सगळ्यांना वाटलं खासदार मॅरेथॉनचे रिबीन कापायला आले, पण थेट स्पर्धेत भाग घेतला. ओमराजे निंबाळकर एका तासात 21 किलोमीटर धावले. राजकीय नेत्यांना धावपळ ही नित्याचीच असते, मात्र एखाद्या मॅरेथॉनसाठी राजकीय नेते धावतानाचे चित्र कधीतरीच पाहायला मिळते. ठाकरे गटाचे खासदार ओमप्रकाश निंबाळकर हे पंढरपुरातील एका मॅरेथॉनसाठी आले आणि त्यांनी चक्क 21 किलोमीटर धावून आपली फिटनेसही दाखवली. रविवारी पंढरपूर येथे आयोजित केलेल्या DVP मॅरेथॉनसाठी भल्या पहाटेपासून अनेक हौशी धावपटू दाखल झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिजित पाटील हेही मॅरेथॉनच्या आयोजनात होते. त्यांचे मित्र असणारे धाराशिवचे शिवसेना खासदार ओमराजे निंबाळकर हेही या मॅरेथॉन शर्यतीच्या उद्घाटन कार्यक्रमात दिसले. सगळ्यांना वाटले ते केवळ फीत कापायला आलेत, मात्र 21 किलोमीटरच्या स्पर्धेला सुरुवात झाली आणि खासदार ओमराजे यांनी इतर स्पर्धकांच्या सोबत धावण्यास देखील सुरुवात केल्याने सगळ्यांना आश्चर्य वाटले. त्यामुळे पंढरपूर मॅरेथॉनमध्ये पहाटेपासूनच खासदार ओमराजे निंबाळकर हे चर्चेचा विषय ठरले. पहाटे 5:30 वाजता मैदानावर उपस्थिती लावत खासदार ओमराजे यांनी सुरुवातीला वॉर्मअप कसरतही केल्या. यानंतर पूर्ण 21 किलोमीटरचा ट्रॅक 1 तास आणि काही मिनिटात पूर्ण करत आपला फिटनेस दाखवून दिला. आपल्या फिटनेसबाबत कायमच खासदार ओमराजे अलर्ट असतात. अनेक वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून सायकलिंग अथवा रनिंग करतानाचे त्यांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. विशेष म्हणजे मॅरेथॉन पूर्ण झाल्यानंतर आयोजकांच्या वतीनं ओमराजे यांना मेडल देऊन त्यांचा सन्मान देखील करण्यात आला. यानंतर त्यांनी सेल्फी पॉईंटवर फोटोही काढून घेतला. शिवसेना उद्धव ठाकरे गटाने येत्या लोकसभा निवडणुकीसाठी कंबर कसली असताना ओमराजे यांच्यासारखे त्यांचे खासदारही यासाठी फिजिकली सज्ज असल्याचे यावेळी दिसून आले. Bureau report, SBN Marathi, Solapur.